नमस्कार, Bharati's Marathi Tadkaमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटर पनीर. थंडीचे दिवस चालू आहेत आणि छान असे मटर येत आहे. आपण आज त्याच ओल्या मटारांपासून आपण आज छान अशी चविष्ट हॉटेलसारखीच आपण आज चमचमीत अशी ही मटर पनीरची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि जवळजवळ 1 चमचा मी तेल टाकलेला आहे आणि अर्धा चमचा मी तूप टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला मटर पनीरसाठी जे वाटण करायचं आहे ते आधी आपण करून घेऊया. मी मसाल्यांमध्ये घेतले दालचिनीचा तुकडे घेतले 2 छोटे छोटे, मिरे घेतलेली आहे 4-5, लवंग घेतले 4 आणि वेलची, हिरवी वेलची मी घेतलेली आहे 2, मोहरी टाकून घेतली अर्धा चमचा, 1 चमचा मी जिरे टाकून घेतले, 4 लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो कापून असा लांब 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 असा कापून घेतलाय, तो टाकून घ्यायचा आहे. कांदा लवकर मऊ होण्यासाठी आपल्याला थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. जवळजवळ मी 8 ते 10 काजू टाकलेले आहेत. लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी जवळजवळ 5 ते 6. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो आहे ते मी कापून घेतले, ते देखील मला टाकून घ्यायचे आहे. कांदा आणि टोमॅटो दोन्ही आपल्याला नरम करायचे आहेत, त्यासाठी मी जवळजवळ अर्धा ग्लास पाणी टाकते. हे आपल्याला जवळजवळ 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवून छान असं शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो छान असा नरम व्हायला पाहिजे. पॅन मी खाली करून घेतलेला आहे. आपण आता ते मिश्रण गार होण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि आता आपल्याला पनीर छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. पनीर छान असे फ्राय करून घेतलेले आहे. आता मी यातच वाटाणा पण टाकून घेते. यात मी थोडं आता पाणी टाकून घेते. मटार आणि पनीर पाण्यातच राहू देऊया, म्हणजे छान असं मऊ होतील. वाटण आपलं छान असं थंड झालं आहे आणि ते मिक्सरमध्ये मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण मटर पनीर करायला घेऊया. कढईमध्ये मी 2 ते 2.5 चमचे तेल घातलेलं आहे आणि हे वाटण आता आपल्याला पूर्णपणे टाकून घ्यायचं आहे. हा मसाला आपल्याला मंद गॅसवरती छान असा परतून घ्यायचा आहे. यात आपल्याला टाकून घ्यायचा आहे धना पावडर 1 चमचा, हळद टाकून घ्यायची. वाटण छान असं भाजून झालं आहे तेलामध्ये, तेल देखील छान असं सुटलेलं आहे वाटणाला. आता आपण मटर आणि पनीर हे टाकून घेऊया. हे बघा, मी हे पाण्यातच टाकून ठेवलेले आहे, ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालते अजून. मटर पनीरची रेसिपी छान अशी आता उकळायला लागलेली आहे. मी गॅस बारीक करते. आता आपल्याला थोडी क्रीम टाकून घ्यायची आहे. क्रीम नसेल तर आपण दुधावरची साय देखील टाकू शकतो. 2 चमचे भरून मी दुधावरची साय टाकून घेतलेली आहे. आपण मीठ देखील अजून टाकलेलं नाहीये. जे आपण कांदा टोमॅटोचं मिश्रण केलं होतं त्यात थोडंसं मी मीठ घातलेलं होतं. आता आपण चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे. बटर टाकून घ्यायचं आहे थोडं. बघा, 1 चमचा भरून माझ्याकडे बटर आहे, ते देखील मी टाकून घेतलेलं आहे. उकळून घ्यायचे आहे छान असं तेल सुटेल अशी. बारीक गॅस केलेला आहे मी आणि अर्धवट झाकण ठेवून आपण आता छान अशी मटर पनीरची भाजी करून घेऊया. इतक्या कमी साहित्यात आणि हॉटेलपेक्षा देखील भारी अशी ही मटर पनीरची रेसिपी आपण बनवलेली आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की बनवा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.